आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
गंगाखेड तालुक्यातील मासोळी धरणात पाणीसाठा शंभर टक्के. संपूर्ण महाराष्ट्रात मान्सून सगळीकडे चांगला असताना आज दिनांक एक सप्टेंबर रविवार रोजी पहाटेपासूनच गंगाखेड तालुक्यात मुसळधार पावसाला सुरुवात झाली असता जनजीवन विस्कळीत झाले असल्याचे दिसून आले. गंगाखेड तालुक्यातील मासोळी धरण सायंकाळी सहा वाजता शंभर टक्के पाण्याने भरल्यामुळे गंगाखेड शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न राहणार नाही अशी जनसामान्यात चर्चा दिसून आली. प्रसिद्ध मासोळी धरणातील पाणी ओसंडून वाहत असताना पाणी पाहण्यासाठी गर्दीला सुरुवात झाली असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. मासोळी धरणातील पाणी शंभर टक्के भरल्यामुळे उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांनी सकाळी आठ वाजता प्रत्यक्ष पाहणी करत या परिसरातील इसाद, नरडत, इरडत, मरडसगाव, कवडगाव, गोपा, वागलगाव या गावांना सतर्क राहण्याचे आवाहन करत नदीपात्रात कुणीही प्रवेश करू नये, आपल्या जीवनात धोका होऊ शकते असे याप्रसंगी सांगण्यात आले. मासोळी मध्यम प्रकल्पाची पाहणी दरम्यान पाणी पातळी चारशे पंधरा पॉईंट तीस मिली असून उपलब्ध पाणीसाठा एकवीस पॉईंट सहाशे सहा दलघमी म्हणजेच सकाळी आठ वाजता ऐंशी टक्के पाणीसाठा असल्याचे दिसून आले. परंतु मासोळी धरण परिसरात सायंकाळी मात्र जलसिंचन शाखा मासोळी मध्यम प्रकल्प अधिकारी यांचीही उपस्थितीत पाणी पुरवठा शंभर टक्के भरलेला असल्यामुळे या परिसरातील नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले. टाकळी पुलावरून पाणी वाहत असल्याने वाहतूक बंद. सेलू तालुक्यातील निपाणी टाकळी पुलावरून पाणी वाहत असल्याने पुलावरून वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांना बराच वेळ थांबावे लागल्याने आपापल्या वाहनात बसून राहावे लागले. राजवाडी पुलावरून पाणी वाहत असल्याने वाहतूक बंद. सेलू तालुक्यातील राजवाडी पुलावरून पाणी वाहत असल्याने पुलावरून वाहतूक ठप्प झाली आहे. सेलूहून बालूर, जिंतूर व अन्य ठिकाणी जाणाऱ्या वाहनधारक अडचणीत सापडले आहे. वस्ता, बोरी, कुपटा, कौसडी परिसरात मुसळधार पाऊस. जिंतूर तालुक्यातील वस्ता, बोरी, कुपटा, कौसडी परिसरात दिनांक एकतीस ऑगस्ट शनिवार रोजी मध्यरात्रीपासून मुसळधार पावसाने हजेरी लावल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. या पावसामुळे बोर्डी रस्त्यावर असलेल्या करपरा नदीला पूर आला असून सध्या स्थितीला पाणी वाढत आहे. आज दिनांक एक सप्टेंबर रविवार रोजी चार वाजेपर्यंत पाऊस सतत सुरूच होता. एक सप्टेंबर रोजी बारा वाजता बोरी ते बोर्डी रस्त्यावर असलेल्या करपरा नदीवरच्या पूलवरून अतिवेगाने पाणी वाहत होते. या पुरामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. बोर्डी, वस्ता, नागनगाव यासह इतर गावाकडे जाण्यासाठी करपरा नदीच्या पुलावरून वाहतूक बंद होती. बोर्डी ते बोरी रस्त्यावर असलेल्या करपरा नदीच्या पुलाची उंची अति कमी असल्याने थोडेफार पाऊस पडले तरी या पुलावरून पाणी वाहत आहे.
प्रशासनाने या पुलाची उंची वाढवून पुरामुळे नागरिकांची होणारी अडचण दूर करावी अशी परिसरातील नागरिकांकडून मागणी होत आहे. करपरा नदीला पूर आल्याने नदीकाठी असलेल्या शेतातील पिकांचे नुकसान झाले असून झालेल्या नुकसानाचे तत्काळ पंचनामे करून शासनाने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांना उत्कृष्ट भाषण पुरस्कार जाहीर. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे माजी आमदार अब्दुल्ला खान दुर्राणी उर्फ बाबाजानी यांना सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षातील महाराष्ट्र विधान परिषद उत्कृष्ट भाषण पुरस्कार घोषित करण्यात आला आहे. दिनांक तीन सप्टेंबर मंगळवार रोजी मुंबईत राष्ट्रपती यांच्या हस्ते विधिमंडळात हा पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. हा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. पालम तालुक्यातील नद्यांना पूर आल्याने तेरा गावांचा संपर्क तुटला. पालम तालुक्यातील लेंडी, गटाडी, जोड नदी व धोंड नदीला पूर आल्याने पालम, बनवस, चाटोरी व रावराजूर, पेठ शिवणी या पाचही मंडळात पाऊस आज दिनांक एक सप्टेंबर रविवार रोजी पडल्याने पालम शहरासह पालम तालुक्यातील नद्यांना पूर आल्यामुळे तालुक्यातील तेरा गावांचा संपर्क तुटला असून यात फडा, सोमेश्वर, उमडी, थडी, सायडा, धनेवाडी, पुयणी, आडगाव, नावा, नवलगाव, गणेशवाडी, तेजापूर, कांदलगाव, घोडा या गावांचा संपर्क तुटला असून या गावांना जाण्यासाठी कमी उंचीचा पूल असल्यामुळे व पालम फडा लेंडी नदीवरील पुलाचे काम सुरू असल्यामुळे या गावांचा संपर्क शहराशी तुटला आहे. तर नक्षत्रापासूनच पालम तालुक्यात सतत पाऊस सुरू असल्यामुळे तालुक्यातील बहुतांश पिके शेतकऱ्यांच्या हातून गेली आहेत. त्यामुळे शेतातील सोयाबीन, कापूस, मूग, उडीद आदी पिके सततच्या पावसाळ्यामुळे पिवळे तर काही नदी काठ लगत असलेल्या शेतात पाणी शिरल्याने व बदकल जमीन शेतातील झाल्याने पाऊस जा जास्त झाल्यामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांचे ऐंशी टक्के पीक वाहून गेल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. शासनाने तत्काळ शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. नानलपेठ पोलिसांच्या सतर्कतेमुळे ए टी एम मशीन चोरण्याचा प्रयत्न फसला. परभणी शहरातील जिंतूर रोडवर I T I कॉर्नरजवळ असलेल्या भारतीय स्टेट बँकेच्या ए टी एम मशीन दोरीच्या सहाय्याने बांधून चोरून नेण्याचा प्रयत्न रात्री गस्तीवर असलेल्या नानलपेठ पोलिसांच्या सतर्कतेमुळे फसला. सदर घटना आज दिनांक एक सप्टेंबर रविवार रोजी पहाटे साडेतीन वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी नानलपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी अधिक माहिती अशी की I T I corner येथे एस बी आय बँकेचे ए टी एम आहे. सदरचे ए टी एम मशीन दोरीच्या सहाय्याने बांधून नेण्याचा प्रयत्न रात्री चोरट्यांनी केला. मशीनचे सायरन वाजल्याने बँक कर्मचाऱ्यांना याची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी लगेच पोलीस यंत्रणा कक्षाला कळविले.
सेलू शहरात पावसाच्या थैमानाने जनजीवन विस्कळीत. सेलू शहरात आज दिनांक एक सप्टेंबर रविवार रोजी सकाळपासूनच सुरू असलेला जोरदार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. सेलू नगरपालिकेच्या भोंगळ कारभारामुळे शहरातील रहमाननगर, आयशा कॉलनी, शिवाजीनगर, इक्बालनगर, सहारानगर, हेमंतनगर, नाला रोड सहित अनेक भागात नाली बांधकाम नसल्याने घाण पाणी घरात शिरल्याने अनेक घरांचे भिंत कोसळून जनजीवन विस्कळीत झाले आहे. नुकसानग्रस्त भागात कोणतेही अधिकारी, कर्मचारी व नगरसेवक न फिरकल्याने सेलू शहरातील सर्वसामान्य नागरिकातून संताप व्यक्त होत आहे. सेलू तहसील कार्यालयाजवळच असलेल्या आत्रेनगर भागात आजूबाजूच्या शेतातून येणाऱ्या पाण्याचा जोरदार प्रवाहामुळे वावरे, कोठेकर, कायंदे यांचे घरे पाण्यात गेली आहे. पाणी वाढला तर अजून काही घरे पाण्यात गेल्याशिवाय राहणार नाही. याबाबत सेलू तहसीलदार आणि सेलू नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना कळविण्यात आले असून त्यांच्या वतीने योग्य खबरदारी घेण्यात येईल असे सांगण्यात आले. तर शहरातील हेमंतनगर भागातील मोठा नाला एका बाजूने फुटल्याने नालेचा पाणी मोठ्या प्रमाणात हेमंतनगरसह शिवाजीनगर भागात शिरत आहे. जर अजून पुढील काही तास पाणी पडला तर हेमंतनगरसह शिवाजीनगर भागातील नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे, एवढे मात्र खरे. एक हजार तीनशे अडतीस कामगारांना आमदार बोर्डीकर यांच्या हस्ते साहित्य वाटप. केंद्रासह राज्य सरकार सर्वसामान्य घटक पुढे ठेवून काम करत असून शासकीय योजनेचा लाभ सर्वसामान्य लाभार्थ्यांपर्यंत पोहोचविण्यात सरकार यशस्वी झाले असल्याचे प्रतिपादन आमदार मेघनादीदी बोर्डीकर यांनी केले. कृषी महाविद्यालयात आयोजित नोंदणीकृत एक हजार तीनशे अडतीस कामगारांना संसार उपयोगी साहित्य वाटप कार्यक्रमात केले. यावेळी डॉक्टर संजय रोडगे, माऊली ताठे, ॲडव्होकेट दत्तराव कदम, अशोक अंभुरे, रवी डासाडकर, सुंदर गाडेकर, प्रकाश गोरे, गणेश काटकर, अर्जुन बोरुड, वनिता चाफेकरसह आदींची उपस्थिती होती. साहित्य वाटप कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कपिल भैया फुलारी, संदीप बोकन, बाळू काजडे, अजय डासाडकर, शिवहरी शेवाडे, किशोर कारके, भारत इंद्रोके, संजय भाग्यवंत, अशोक शेलार, रामा डक, सुनील चव्हाण, विठ्ठल कोकर, अशोक ताठे, दीपक चव्हाण, खाजाभाई बेग, श्याम चाफेकर, प्रमोद शेरे, वाल्मिक खुडे, लालूखान पठाण यांच्यासह आदींनी पुढाकार घेतला. डी डी सोनेकर नूतन विद्यालयाचे आदर्श शिक्षक डॉक्टर कोठेकर. सेवाभावातून कोणतीही संस्था मोठी होत असते. संस्थेचे कर्मचारी हीच संस्थेची ओळख अन बलस्थाने असतात.
डी डी सोनेकर यांनी सुरुवातीपासून विद्यार्थी घडविण्यासाठी स्वतःला झोकून दिले होते. त्यामुळेच विविध खेळात अनेक विद्यार्थी तयार करून तालुका, जिल्हा व राज्यस्तरीय खुल्या मैदानी स्पर्धेत सेलू शहर तसेच नूतन शाळेचे नाव नेहमी अग्रस्थानी राहिले आहे. त्यांच्याच या कामाची पावती म्हणून त्यांना अनेक क्रीडा पुरस्कार देखील मिळाले आहेत. असे शिक्षक डी डी सोनेकर नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे आदर्श शिक्षक कायम सर्वांच्या स्मरणात राहतील, असे प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर विनायक कोठेकर यांनी केले. सेलू येथील नूतन विद्यालयामधील ज्येष्ठ क्रीडा शिक्षक पर्यवेक्षक डी डी सोनेकर यांचा सेवानिवृत्तीबद्दल निरोप व सत्कार समारंभ तीस ऑगस्ट शुक्रवार रोजी नूतन विद्यालयाच्या सभागृहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नूतन संस्थेचे उपाध्यक्ष डी के देशपांडे, प्रमुख पाहुणे संस्था सचिव प्राचार्य डॉक्टर विनायक कोठेकर, सहसचिव जयप्रकाश बिहाणी, शालेय समिती अध्यक्ष सीताराम मंत्री, संस्था पदाधिकारी नंदकिशोर बाहिती, दत्तराव पावडे, मकरंद दिग्रसकर, डॉक्टर माधव शेजूळ, राज्य क्रीडा मार्गदर्शक संजय मुंडेसह आदी मान्यवर उपस्थित होते. गणेश माडवे सर यांच्या समन्वयातून पर्यवेक्षक डी डी सोनेकर यांच्या सेवा गौरव विशेष अंकाचे विमोचन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक मुख्याध्यापक एस व्ही पाटील यांनी केले. सूत्रसंचालन सुरेश हिवाळे सर तर आभार प्रदर्शन पी टी कपाटे यांनी मानले. मांगन गावात पावसाचे पाणी घरात शिरल्याने नागरिक अडचणीत. परभणी तालुक्यातील मांगणगाव येथे रात्रीपासून पाऊस सुरू आहे. पावसाचे पाणी घरामध्ये शिरल्याने नागरिक अडचणीत सापडले आहे. वीस ऑगस्ट रोजी मांगणगाव ग्रामसभा झाली. या ग्रामसभेमध्ये या नालीचा विषय घेतला होता, परंतु ग्रामपंचायतीने गंभीर घेतला नाही. त्यामुळे आज दिनांक एक सप्टेंबर रविवार रोजी हे पावसाचे पाणी पंढरीनाथ मुळे यांच्या घरात शिरले आहे. तसेच पावसाचे पाणी गावातील अनेक घरात शिरल्याने नागरिक अडचणीत सापडले आहे.